नमस्कार मित्रांनो, एखाद्याला विष द्या पण खोट्या गोष्टीवरून विश्वास, शपथ देऊ नका. वेगळीच दुनिया आहे आणि वेगळीच सवय. लोक इथं मिळतात कमी पण वाकून बघतात जास्त. जीवन चहासारखं आहे, लगेचच पिलं तर जिभेला चटका बसतो आणि उशीर केला तर चवच बदलते. प्रत्येकाचं ऐका आणि प्रत्येकाकडून शिका, कारण प्रत्येक जणाला सगळंच माहीत नसतं, पण काही ना काही नक्कीच माहीत असतं. वेगळीच तर आहे हातातील रेषांची. प्रवास तर लिहिलाय पण रस्ता लिहिला नाही. कधी एकटं चालण्याची इच्छा झाली तर घाबरू नका, कारण शिखर आणि सिंहासनावर व्यक्ती एकटाच पोहोचतो. स्त्री तिची नजर कायम पुरुषांच्या ह्या 2 गोष्टींवर प्रथम टाकते. एक म्हणजे त्याचं चरित्र आणि दुसरी म्हणजे त्याची नजर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुमचे मनापासून धन्यवाद.